नमस्कार, सातच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पठाणकोट हल्ल्याचे पुरावे पाकिस्तानला सादर, कारवाईसाठी अमेरिकेचाही दबाव, परिसरातली शोधमोहीम संपली. सुदृढ राज्य सरकारांच्या भरवशावरच भारतीय अर्थव्यवस्था अपेक्षित विकासदर गाठू शकेल, अरुण जेटली. स्टेट बँकेच्या सहयोगी बँकांचं विलिनीकरण करण्याच्या विरोधात बँकांच्या लाक्षणिक संपाला देशभरात संमिश्र प्रतिसाद. देशभरातल्या पारंपरिक बैलगाडी शर्यतीवरची बंदी केंद्र सरकारनं उठवली, मात्र शर्यतींना सशर्त परवानगी. सर्वसामान्य माणसांना भयमुक्त वाटेल अशी स्थिती राज्यात निर्माण करा, मुख्यमंत्र्यांची पोलिसांना सूचना. आणि व्यसनी शिक्षकांविरोधात कठोर कारवाई करण्याचे शिक्षण मंत्री विनोद तावडे यांचे निर्देश. आणि आता सविस्तर वृत्त. पठाणकोट हवाई तळावरील हल्ल्यामागे पाकिस्तानस्थित जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेचा म्होरक्या मौलाना अझहर आणि त्याचा भाऊ अब्दुल रौफ यांच्यासह चार जणांचा सहभाग असल्याचं भारतीय गुप्तचर यंत्रणेच्या तपासात निष्पन्न झालं आहे. या हल्ल्याचा कट लाहोरजवळ रचला गेला होता असे पुरावेही गुप्तचर यंत्रणेकडे असल्याचं सूत्रांनी सांगितलं. कंदहार विमान अपहरण प्रकरणी भारतानं मौलाना अझहरची सुटका केली होती. या अपहरणाचा कट त्याचा भाऊ अब्दुल रौफनं रचला होता. मौलाना अझहर, रौफ, अशफाक आणि कासिम हे ह्या हल्ल्यामागचे सूत्रधार असल्याचं भारतीय गुप्तचर यंत्रणांच्या तपासात उघड झालं असून या चौघांविषयीचे सर्व तपशील भारतानं पाकिस्तान सरकारला दिले आहेत. पठाणकोट हल्ल्यासाठी जबाबदार असलेल्या सर्व दहशतवाद्यांच्या विरोधात भारतानं पाकिस्तानला पुरेसे पुरावे दिले आहेत. आता पाकिस्ताननं या दहशतवाद्यांच्या विरोधात कारवाई करावी असं परराष्ट्र विभागाचे प्रवक्ते विकास स्वरूप यांनी म्हटलं आहे. पाकिस्तानच्या कारवाईवरच येत्या पंधरा जानेवारीला उभय देशांच्या परराष्ट्र सचिवांदरम्यान प्रस्तावित चर्चेचं भवितव्य अवलंबून असल्याचं स्वरूप यांनी म्हटलं आहे. अमेरिकेनंही पठाणकोट हल्ल्याप्रकरणी पाकिस्ताननं कठोर कारवाई करावी असा दबाव टाकला आहे. दरम्यान पठाणकोट हल्ल्यानंतर सुरक्षा जवानांनी सुरू केलेली शोधमोहीम आज संपली. केंद्र सरकार संघराज्य व्यवस्थेला अधिक बळकट करण्याच्या प्रयत्नात असून सुदृढ राज्य सरकारांच्या भरोशावरच देशाची अर्थव्यवस्था अपेक्षित विकासदर गाठू शकेल असं मत केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केलं आहे. कोलकाता इथं आयोजित जागतिक व्यापार संमेलनात ते आज बोलत होते. या कार्यक्रमाला पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जीही उपस्थित होत्या. देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये उत्पादन क्षेत्राचा मोठा वाटा असून या क्षेत्राच्या कामगिरीवर ढोबळ राष्ट्रीय उत्पन्नाची प्रगती अवलंबून आहे असं जेटली म्हणाले.
सेवा क्षेत्रातही लक्षणीय सुधारणा झाली असल्याचं जेटली यांनी सांगितलं. राज्यात वेगवेगळ्या पक्षांची सरकारं असली तरीही अर्थव्यवस्थेला गती आणि रोजगार देणारी तसंच गुंतवणूकदारांना आकर्षित करणारी धोरणं राबवावीत याला सर्वांचा पाठिंबा आहे, असं वित्तमंत्र्यांनी सांगितलं. भारतात गुंतवणूक करणाऱ्यांनाही या गुंतवणुकीचे सकारात्मक परिणाम दिसावेत अशी अपेक्षा आहे. अशावेळी राज्य सरकारांनी विकास प्रकल्पांना गती देत अर्थव्यवस्थेला चालना देण्यास हातभार लावावा अशी अपेक्षा जेटली यांनी व्यक्त केली. भारतीय स्टेट बँकेच्या पाच सहयोगी बँकांचं मुख्य बँकेत विलिनीकरण करण्याच्या विरोधात ऑल इंडिया बँक एम्प्लॉईज असोसिएशननं पुकारलेल्या एकदिवसीय संपाला आज देशभरात संमिश्र प्रतिसाद मिळाला आहे. या संपात राष्ट्रीयकृत बँकांमधले अधिकारी सहभागी झाले नसल्यामुळे अनेक ठिकाणी बँकांचं काम अंशतः सुरू होतं. सोलापूर जिल्ह्यात या संपाला संमिश्र प्रतिसाद मिळाल्याचं वृत्त आमच्या प्रतिनिधीनं दिलं आहे. स्टेट बँक वगळता अन्य राष्ट्रीयकृत बँकेच्या कर्मचाऱ्यांनी आज सिडको औरंगाबाद इथल्या स्टेट बँक ऑफ हैदराबादसमोर धरणं आणि निषेध सभा घेतली. कोल्हापुरातही बँक कर्मचाऱ्यांनी संपात सहभाग घेतला. त्यामुळे बँकांच्या कामकाजावर परिणाम झाला. आज स्टेट बँकेसह सर्व खासगी आणि सहकारी बँकांचं कामकाज नेहमीप्रमाणे चालू असल्यामुळे सर्वसामान्य ग्राहकांना या संपाचा फारसा फटका बसला नाही. देशाच्या अनेक भागात होणाऱ्या बैलगाडी शर्यतीवर घातलेली बंदी केंद्र सरकारनं आज उठवली. या शर्यतींना सरकारनं सशर्त परवानगी दिली असल्याचं केंद्रीय पर्यावरण राज्यमंत्री प्रकाश जावडेकर यांनी सांगितलं. महाराष्ट्रासह कर्नाटक, पंजाब, हरियाणा, केरळ आणि गुजरात या राज्यात पारंपरिकरित्या बैलगाडी शर्यत होत असे. महाराष्ट्रात ही शर्यत शंकरपट नावानं ओळखली जाते. तर तामिळनाडूमध्ये याच महिन्यात होणाऱ्या पोंगल सणानिमित्त बैलगाडी शर्यत होते, जी जल्लीकट्टू अशा नावानं ओळखली जाते. या शर्यतीत बैलांचा छळ होत असल्याकारणानं प्राणीमित्र संघटनेनं शर्यतीवर बंदी घालण्याची मागणी केली होती. या बंदीला अनेकांनी विरोध केला होता. मात्र त्यासाठी काही अटी घालण्यात आल्या आहेत. बैलगाडी शर्यत दोन किलोमीटरपेक्षा जास्त अंतराची नसावी. शर्यतीचा मार्ग जिल्हाधिकारी ठरवतील. शर्यतीसाठीचे बैल सशक्त असल्याची चाचणी करणं अनिवार्य असेल. तसंच शर्यतीदरम्यान बैलांसमोर कुठलेही क्रूर प्रकार केले जाणार नाहीत याची हमी आयोजकांना द्यावी लागणार आहे. जम्मू काश्मीरच्या नव्या मुख्यमंत्री म्हणून मेहबूबा मुफ्ती यांचं नाव निश्चित झालं आहे. जम्मू काश्मीरच्या त्या पहिल्याच महिला मुख्यमंत्री ठरतील. मुफ्ती मोहम्मद सईद यांच्या निधनानंतर पीडीपीच्या आमदारांनी आज मेहबूबा मुफ्ती यांची एकमतानं निवड केली. तसं पत्रही सर्व सदस्यांनी राज्यपाल एन एन वोरा यांना दिलं आहे. सरकारमधला घटकपक्ष असलेल्या भाजपनंही मेहबूबा मुफ्ती यांच्या नावाला पाठिंबा दिला आहे. मुफ्ती मोहम्मद सईद यांचा राजकीय वारसा पुढे चालवणाऱ्या मेहबूबा मुफ्ती यांनी एकोणीसशे नव्वद पासून आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली. अनंतनाग जिल्ह्यातल्या बिजबेहरा या मूळ गावातून पहिल्यांदा त्या विधानसभेत निवडून आल्या होत्या. दोन हजार दोन आणि दोन हजार चौदा साली जम्मू काश्मीरमध्ये पीडीपीची सत्ता आणण्यात त्यांचा महत्त्वाचा वाटा आहे.
सर्वसामान्य माणसाला भयमुक्त वाटेल अशी परिस्थिती राज्यात निर्माण करा, अशी सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पोलीस विभागाला दिली. पोलीस दलातल्या उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी आज पुण्यात परिषद झाली, त्यावेळी ते बोलत होते. गेल्या वर्षभरात गृह विभागानं उत्तम कामगिरी केली आहे. कुंभमेळा आणि सणांच्या कालावधीमध्ये कायदा सुव्यवस्थेची स्थिती कुशलतेनं हाताळली, अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी पोलिसांचं कौतुक केलं. पोलीस दलाच्या आधुनिकीकरणासाठी आणि पायाभूत सुविधांसाठी आवश्यक तेवढा निधी दिला जाईल, असंही फडणवीस म्हणाले. आर्थिक गुन्हेगारीची समस्या हाताळण्यासाठी आवश्यक त्या सुधारणा आणि कायदेशीर बदल केले जातील, असंही मुख्यमंत्री म्हणाले. नक्षलवादी कारवायांवर नियंत्रण आणण्यात पोलिसांना यश आलं आहे. मात्र राज्याच्या काही भागात ही समस्या सुप्तपणे पसरते आहे का, याकडे लक्ष देणं आवश्यक आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. या परिषदेला राज्याचे पोलीस महानिरीक्षक, पोलीस आयुक्त आणि पोलीस अधीक्षक उपस्थित होते. व्यसनी शिक्षकांच्या विरोधामध्ये कठोर कारवाई करण्याचे निर्देश शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी दिले आहेत. मुंबईमध्ये आज घेतलेल्या वार्ताहर परिषदेमध्ये ते बोलत होते. विद्यार्थ्यांना शिकवताना तसंच शाळेच्या आवारात मद्य, तंबाखू, खर्रा आणि बिडीचं व्यसन करणाऱ्या शिक्षकांवर कारवाई केली जाणार असून जे शिक्षक या नियमांचं पालन करणार नाहीत त्यांना बडतर्फ केलं जाईल, असं त्यांनी सांगितलं. या शिक्षकांना पदोन्नती, शिक्षक पुरस्कार तसंच शासनाकडून दिल्या जाणाऱ्या सोयी सुविधाही दिल्या जाणार नाहीत, असं तावडे म्हणाले. शाळेच्या आवारात व्यसन करू नये यावर राज्य सरकारचं लक्ष आहे, असं त्यांनी या पत्रकार परिषदेत सांगितलं. गेल्या पाच सत्रातल्या मोठ्या घसरणीनंतर मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक आज काहीसा सावरला. बाजार बंद होताना निर्देशांकात ब्याऐंशी पूर्णांक पन्नास शतांश अंकांची वाढ झाली आणि तो चोवीस हजार नऊशे चौतीस अंकांवर बंद झाला. आज सकाळच्या सत्रामध्ये निर्देशांक पंचवीस हजारावर पोहोचला होता. मात्र गुंतवणूकदारांनी नफेखोरी केल्यामुळे निर्देशांक पुन्हा पंचवीस हजाराच्या खाली आला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही तेहतीस अंकांच्या वाढीसह सात हजार सातशे एक अंकांवर बंद झाला. सौदी अरेबिया आणि इराण या उभय देशांदरम्यान असलेलं तणावाचं वातावरण तसंच चीनची डळमळीत झालेली अर्थव्यवस्था याचे पडसाद शेअर बाजारावर उमटले. त्यामुळे गेल्या आठवड्याभरात मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात बाराशे सव्वीस तर निफ्टीत तीनशे एकसष्ट अंकांची घसरण झाली होती. कापसाला आठ हजार रुपये प्रति क्विंटल हमीभाव द्यावा या प्रमुख मागणीसह शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर आज नागपूर जिल्हा ग्रामीण काँग्रेसच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. अजनी इथल्या कापूस पणन महासंघाच्या कार्यालयासमोर आंदोलकांनी धरणं धरलं. यावेळी माजी खासदार मुकुल वासनिक यांच्यासह काँग्रेस नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते. या आंदोलनात नागपूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागातून शेतकरी कापसाच्या टोपल्या घेऊन सहभागी झाले. कापूस वेचणीची मजुरी परवडत नाही आणि कापसाला चांगला भावही नाही, मग शेतकऱ्यांनी काय करावं असा प्रश्न आंदोलकांनी यावेळी केला.
महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे घेतल्या जाणाऱ्या परीक्षेची वयोमर्यादा शिथिल करावी अशी मागणी काँग्रेस आमदार नितेश राणे यांनी मुंबईत आज झालेल्या पत्रकार परिषदेत केली. सध्या राज्यात पीएसआयसाठीच्या परीक्षेची वयोमर्यादा खुल्या प्रवर्गासाठी अठ्ठावीस वर्ष आहे, तर इतर परीक्षेसाठी तेहतीस वर्ष आहे. राखीव प्रवर्गासाठीची वयोमर्यादा अडतीस वर्ष आहे. मात्र ही वयोमर्यादा पुरेशी नसून ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना परीक्षेची पुरेशी संधी मिळत नाही असं राणे म्हणाले. त्यामुळे सर्व प्रवर्गातल्या विद्यार्थ्यांसाठी वयोमर्यादा चाळीस वर्ष करावी अशी मागणी त्यांनी केली. भारतातल्या सात राज्यांमध्ये ही वयोमर्यादा चाळीस वर्ष आहे असंही त्यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वच्छ भारत अभियानाला देशात अनेक ठिकाणी चांगला प्रतिसाद मिळत आहे. मध्य रेल्वेचं नाशिक स्थानक या अभियानामुळे स्वच्छ आणि सुंदर झाले.
स्वच्छ रेल्वे प्लॅटफॉर्म, विश्रामगृह, नीटनेटका परिसर, चकचकीत स्वच्छतागृह हे चित्र आहे राज्यातल्या नाशिक रेल्वे स्थानकावरचं. रेल्वे स्थानकाची आतापर्यंतची कामगिरी पाहता ती एक बकाल आणि अस्वच्छ शासकीय वास्तू होती. पण दर बारा वर्षांनी नाशिकमध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्तानं इथं दोन नवीन प्लॅटफॉर्म आणि एक प्रशस्त पूल नव्यानं बांधण्यात आला आहे. यात सगळ्यात महत्त्वाचा बदल झाला तो स्वच्छतेचा. नाशिककरांनी तसंच बाहेरून येणाऱ्या प्रवाशांनी इथं स्वच्छतेला मोठा प्रतिसाद दिला. संपूर्ण रेल्वे स्थानक रोज सकाळी सहा ते साडेसात, दुपारी बारा ते एक आणि सायंकाळी सहा ते आठ या वेळेत धुवून स्वच्छ केलं जातं. ठिकठिकाणी कचरा टाकायच्या मोठ्या बादल्या आणि बास्केट्स ठेवण्यात आली आहेत. इथल्या स्वच्छता कर्मचाऱ्यांनी सर्व कोपरे खरडून स्वच्छ केले आहेत. याबाबत प्रवाशांनी समाधान व्यक्त केलंय.
आणि इकडे स्टेशनवरती क्लिनिंग जे साफसफाई हे फार चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि चांगलं होऊ राहिलं आहे सध्या. सिंहस्थामध्ये पण चांगलं होतं आणि त्यानंतर ते मेंटेन केलेलं आहे. क्लिनिंग फार चांगलं चालू आहे.
तेव्हा तेव्हाच्या आणि आताच्या याच्यामध्ये या रेल्वे स्टेशन फारच स्वच्छ वाटतं. त्याच्यामुळे इथलं वातावरणसुद्धा सुंदर आहे.
याबरोबरच इथल्या उपहारगृहातही स्वच्छता पाहायला मिळते. अपंगांसाठी असलेल्या वाहनांचीही चांगली सोय झाली असल्यानं स्वच्छता अभियान किती गरजेचं होतं याची झलक नाशिक रोड रेल्वे स्थानकावर आल्यावर पाहायला मिळते. इथल्या रेल्वे प्रशासनाचा हा यशस्वी प्रयोग निश्चितच फलद्रूप झाला आहे यात शंका नाही.
वळूया पुढच्या बातम्यांकडे. हवामान. हिमाचल प्रदेशात बर्फवृष्टी झाल्यामुळे त्या भागात कमाल आणि किमान तापमानात लक्षणीय घट झाली आहे. देशाच्या उत्तर भागात थंडी आणि धुक्याचं प्रमाण वाढलं असलं तरी कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भ या भागाच्या तापमानात किंचित वाढ नोंदवली गेली आहे. गेल्या चोवीस तासात राज्यात हवामान कोरडं होतं. मुंबई आणि परिसरात आकाश अंशतः ढगाळ राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल तापमान तेहतीस, किमान एकोणीस. नागपूर एकतीस बावीस, पुणे एकतीस बारा, औरंगाबाद एकतीस पंधरा, नाशिक एकतीस बारा, कोल्हापूर तीस एकोणीस, रत्नागिरी चौतीस अठरा, सोलापूर बत्तीस अठरा आणि अमरावती एकतीस तेरा. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पठाणकोट हल्ल्याचे पुरावे पाकिस्तानला सादर, कारवाईसाठी अमेरिकेचाही दबाव, परिसरातली शोधमोहीम संपली. सुदृढ राज्य सरकारांच्या भरवशावरच भारतीय अर्थव्यवस्था अपेक्षित विकासदर गाठू शकेल, अरुण जेटली. स्टेट बँकेच्या सहयोगी बँकांचं विलिनीकरण करण्याच्या विरोधात बँकांच्या लाक्षणिक संपाला देशभरात संमिश्र प्रतिसाद. देशभरातल्या पारंपरिक बैलगाडी शर्यतीवरची बंदी केंद्र सरकारनं उठवली, मात्र शर्यतींना सशर्त परवानगी. सर्वसामान्य माणसांना भयमुक्त वाटेल अशी स्थिती राज्यात निर्माण करा, मुख्यमंत्र्यांची पोलिसांना सूचना. आणि व्यसनी शिक्षकांविरोधात कठोर कारवाई करण्याचे शिक्षण मंत्री विनोद तावडे यांचे निर्देश. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. लहान मुलांच्या सुप्त गुणांना प्रोत्साहन मिळालं तर त्यांचा सर्वांगीण विकासही चांगला होतो. यासाठी गरज आहे ती कला साक्षरतेची आणि कला शिक्षणाची. याविषयी अधिक जाणून घेण्यासाठी कला मार्गदर्शक श्रीनिवास आगवणे यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत नमस्कार.